राष्ट्रवादीचे राज्य उपाध्यक्ष ay patil यांनी आपल्या हजारो समर्थकांसह न्यू पॅलेस येथे येऊन श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं. kolhapur जिल्ह्यात राष्ट्रवादीला हा मोठा झटका बसलाय. राष्ट्रवादीची भूमिका मान्य नसलेले राष्ट्रवादीतील पहिल्या फळीतील अनेक नेत्यांनी राष्ट्रवादीची साथ सोडली. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे माजी शहर प्रमुख राजेश लाटकर यांच्यासह राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक विनायक फाळके, माजी उपमहापौर प्रकाश पाटील यांनी श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना जाहीर पाठिंबा दिला होता. आज राष्ट्रवादीचे राज्य उपाध्यक्ष ay patil यांनी आपल्या हजारो समर्थकांसह राष्ट्रवादीची साथ सोडत श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना जाहीर पाठिंबा दिलाय. यावेळी श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मेळावा संपन्न झाला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.